जय अलख निरंजन. शाबास. ज्या मातेच्या दर्शनासाठी मी इथं आलोय, पाहिलं तर काय, माता तर गाढ निद्रा घेते, पण नाही या क्षणी हिच्या निद्रेचा भंग करण्यासाठी जय अलख निरंजन. हरि ओम.
अरे, माझ्या निद्रेचा भंग कुणी केला? कोण आहे इकडे बाबा?
कवी नारायणाचा
कोण आहे इकडे नटद्रष्टा?
कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ तुझ्या नेत्रासमोर उभा आहे.
ए, माझ्या निद्रेचा भंग तू का केलास?
हा, याच्या मुळाशी कारण तूच आहे.
का?
तुम्ही विश्वाच्या देवता आहात. तुम्ही जर अशा झोपू लागलात, सर्वसामान्य भक्तांचं काय?
माझ्या मनाचा प्रश्न आहे, देवतांच्या मनाचा प्रश्न आहे.
काय?
झोपावे की नाही झोपावं ते.
पण हा जर का तुमचा प्रश्न असेल तर माझाही प्रश्न आहे, तुम्हाला झोपवावा की उठवावा ते?
पण तू का माझ्या निद्रेची भंग केली आहेस?
तुझ्या साह्याची मला गरज आहे.
कसला साह्य हवाय?
या विश्वाच्या ठिकाणी मी कर्तव्य करतोय, साबर विद्येच्या जोरावर मी कवित्व करतोय, त्या देव देवतांचा मला साह्य हवंय म्हणून मी घडवितोय.
माझ्या साह्यामुळेच मिळणार नाही, लक्षात ठेव.
आणि ते जर का सहजरित्या मिळालं नसेल, स्वतःच्या शक्ती प्रदर्शनाला मी ते घडवून घेणार.
मग ठीक आहे, तुझ्या अंगी किती शक्ती प्रदर्शन आहे मीच पाहते.
मग
हो हो, कोण देई कोण घेई, कोण देई कोण घेई, मी तूच तूच मी, मी तूच तूच मी, ऐशा क्षणी दोन्ही एक, ऐशा क्षणी दोन्ही एक, जाण स्वीकृती, जाण स्वीकृती, तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मन झाले, तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मन झाले, तुझ्या पूजेसाठी. लक्षदीप अंबरात विजवू शके ज्ञानवास, लक्षदीप अंबरात विजवू शके ज्ञानवास, ऐशी तू मनवी मन समाहीतील ज्योती, समाहीतील ज्योती, तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मन झाले.
मी काय करतो ते पहा.
काय
मी कोण आहे?
हा हा,
कालिकास्त्र. या कालिकास्त्राची प्रेरणा.
मग यावेळी मच्छिंद्रनाथ तुझ्या समोर वास्तव अस्त्र
ए, वासवास्त्राची प्रेरणा. येऊ दे, येऊ दे.
कालिके, उचललेलं शस्त्र जागच्या जागी स्थिर कर म्हणते.
केलंयस ते.
काय करतेस तू?
काय करते म्हणजे विचार कोण आहेस तू?
एकच मच्छिंद्रनाथांनी जे वास्तवस्त्र तुझ्यावर सोडलंय ना, ते मूर्तिमंत्र वास्तवस्त्र मी आहे.
हा, मग ठीक आहे, हेच वास्तव अस्त्र मी पण करू लागणार आहे.
हा, तुला प्रतिकार करणं हे माझं कर्तव्य आहे. ऐकत नसशील, युद्धाचं आव्हान तुला.
हा हा व्रतवल्गना कल्पना त्या कशाला, प्रथा वल्गना कल्पना त्या कशाला, पापी आकांक्षा नयती फळाला, पापी आकांक्षा नयती फळाला, वल्गना कल्पना, प्रथा वल्गना कल्पना. हा हा गंगे वाहता गासावयाला, जाईलही जाईलही कृष्ण पृथ्वी लयाला, प्रथा वल्गना कल्पना त्या कशाला, प्रथा वल्गना.
मग पहा काय करते ते पहा. वज्रास्त्राची प्रेरणा, वज्रास्त्राची प्रेरणा, वज्रास्त्राची प्रेरणा.
या मग या तुझ्या अस्त्राला प्रति अस्त्र म्हणून यावेळी मच्छिंद्रनाथ स्वतः.
वज्रास्त्राची प्रेरणा अरे हे वातावरण माझ्या दिशेने येते. रोखण्याचा मी प्रयत्न करतो. अरे काय करते?
राम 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 राम.
हे देवा, हे कृपा करा गिरिजावरा डमरुधरा पार्वती परमेश्वरा, तुझ्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
मच्छिंद्रनाथ, आशीर्वाद.
देवा, आपण का आलात मध्यस्थी?
एकच हे काय चाललंय?
काय जे योग्य तेच केलंय मी.
हे योग्य, हे योग्य तुला वाटतंय?
होय, मला वाटतंय, कारण या विश्वात जे मी विश्वकार्य हाती घेतलंय, देवदेवतांचं मला सहाय्य हवंय.
कशासाठी?
दुसरी गोष्ट तुला सांगतोय, आधीच वेळ वाया गेलेला आहे, तू आणि वेळ वाया घालवू नको.
मच्छिंद्रनाथ, यावेळी हट्टानं हट्ट नाही होशील, नाविलाज माझा होणार आहे.
काय तर काय करणार?
हिला पुनःस्थिती प्राप्त झाली पाहिजे.
कदापि शक्य नाही, नाही होणार.
काय जर नाही होत असेल तर यावेळी या रुद्राचा पहा काय करणार ते पहा प्रत्यक्ष.
तर प्रत्यक्ष
हा भस्म उठी रुंडमाळा, भस्म उठी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्रिका, हाती त्रिशूळ नेत्रिका. भस्म उठी रुंडमाळा, भस्म उठी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्रिका, हाती त्रिशूळ नेत्रिका.
राम राम
हा गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा हार, भस्म उठी रुंडमाळा, भस्म उठी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्रिका, त्रिशूळ.
नाही, हिला मनस्थिती प्राप्त झाली पाहिजे.
बरोबर आहे, कळतंय मला, पण हे करताय ते वाईट काय करतायत मला सांगा.
हा
अहो त्यांना मज्जाव तुम्ही का करता आहात? अहो चांगल्या सत्कर्मासाठी त्यांचं आगमन झालंय, भक्ती मार्ग, त्या भक्ती मार्गाचा प्रसार करतायत, तेव्हा ते सांगतायत त्याप्रमाणे आपण केलं पाहिजे. मच्छिंद्रनाथ, नाट्य सुनील नाईक वैभव लक्ष्मी लाड, सुनील नाईक वैभव लक्ष्मी लाड यांनी आमचे मातृकेची भूमिका करणारे यश जळवी यांच्यासाठी पारितोषिक दिलेलं आहे.
हो
पारितोषिक त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त सुनील नाईक वैभव लक्ष्मी लाड यांचे आभार आणि या पारितोषिकात सुरुवात
नाट्यप्रेमी प्रथमेश मेश्री, प्रथमेश मेश्री यांना माझ्या कलागुणासाठी हे बहुमोल पारितोषिक दिलंय. khanolkar dashavatar नाट्य मंडळाच्या वतीने या बक्षिसाचा मग माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
होणार.
मग काय म्हणताय तुम्ही?
प्रथमतः हिला चुकीवर आणा, मग होईल.
हे ब्रह्मवृंदा, तुम्ही सांगतात वेळेला फार मोठं महत्व आहे आणि म्हणून यावेळी देवदेवता पुन्हा श्रीराम झाला.
मी सांगता बरोबर आहे.
जय अलख निरंजन. ओम नमः शिवाय.
राम राम दास
नमः शिवाय, ओम नमः
भोलेनाथ,
राम राम दास
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
राम राम दास राम.
भोलेनाथ, या कालिकेचं आणि मच्छिंद्राचं युद्ध झालं आणि या युद्धात वाताकर्षण अस्त्र माझ्यावर सोडलं गेलं आणि मी मूर्छित पडले. पूर्वस्थिती प्राप्त करून दिलात तुम्ही. सांगा मी काय करावं यांच्यासाठी?
एकच हे विश्व कार्य आहे.
हा
या मृत्यूलोकात हा मच्छिंद्रनाथ जे काय करतोय त्याला सहाय्य करावं लागेल.
ठीक आहे भोलेनाथ. मच्छिंद्रनाथ शाबरी विद्येवर कवित्व करतोय. या शाबरी विद्येवर कवित्व करण्यासाठी मी सहाय्य करणार आहे, मी सहाय्य करणार आहे. पण भोलेनाथ, या कोकण प्रांताच्या ठिकाणी अडूळ ग्रामी म्हणजेच पुढे आंबलपाड म्हणून ओळखलं जाणार या अडूळ ग्रामाला हे पवित्र क्षेत्र बनलं गेलं. याला कारण काय असेल तर या ठिकाणी, या क्षेत्राच्या ठिकाणी कालिका मच्छिंद्र युद्ध, शिवशंकराचं मच्छिंद्र युद्ध हे युद्ध घडलं गेलं. आणि एवढंच नव्हे तर मच्छिंद्रनाथांनी तपश्चर्या केली म्हणून या क्षेत्राला मच्छिंद्रनाथांची तपोभूमी, मच्छिंद्रनाथांची तपोभूमी म्हणून पुढे ओळखलं जाईल. एवढंच नव्हे तर या अडूळ ग्रामाला पुढे देवाचा डोंगर, देवाचा डोंगर म्हणून ओळखला जाईल. आणि जो जो भाविक भक्त या क्षेत्राच्या या तपोभूमीकडे येईल आणि मनोभावे भक्ती करेल त्याच्या जीवनात सुख शांती समाधान नांदेल असा आम्हा देवतांचा आशीर्वाद आहे, देवतांचा आशीर्वाद आहे.
देवा, झालं माझ्या मनाचं समाधान. तुमचा आशीर्वाद सदा.